पत्र आहे बावीस तारखेचं. काय म्हटलं आहे जिल्हा परिषदनं? निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार सदर दिनांकास जीप सायन्स कोर अमरावती येथील मैदान आरक्षित असल्याने आयोजक विनोद गुहे, निवडणूक प्रतिनिधी भाजपा यांना मैदान उपलब्ध करून देता येणार नाही. एवढं स्पष्ट बावीस तारखेला सांगितलं आणि तेवीस तारखेला आपलंच मैदान नाकारलं. आता आपण जर आपण जर तिथं आंदोलन चालू ठेवलं असतं तर त्यांनी प्लॅनिंग केलं होतं का मंडपच जाळून टाकायचं, एवढ्या खालच्या स्तरावर जाण्याची तयारी होती. आणि म्हणून काल आपण थोडं माघार घ्यावं लागलं. म्हटलं आपली पहिले रॅली चांगली करून घेऊ, निवडणूक चांगली करू आणि मग हिशोब घेता येते ना. तुम्ही आहे तर काही कमी नाही आहे. आणि या सगळ्या कायद्याचा बाजार मांडल्यामुळं आम्ही शंभर कार्यकर्ते सहित याचा निषेध म्हणून रक्तदान करून आम्ही निषेध करणार आहोत इरविनमध्ये आणि पुऱ्या महाराष्ट्राला आम्ही संदेश देणार आहोत. असा जर कायदा तोडण्याचं काम कोणी करत असेल तर ते कोणी सहन करणार नाही. आम्ही रक्त सांडवणारे नाही तर रक्तदान करणारे आहे.